आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत सटाणा. जसं की निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आज आपण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज आपण लोकांना मतदानाविषयी कौल विचारणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
यापैकी कोण निवडून येईल म्हणापेक्षा आता तिन्ही लायक पण उमेदवार आहे.
अच्छा.
आता ते पब्लिकच्या याच्यावर राहतं ते सर्व. त्याच्यामध्ये असं आपण एक वैयक्तिक आपलं मत आपण ठीक आहे आपलं सांगू शकू, पब्लिकचं नाही सांगता येणार ना.
आता प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
आमच्याकडे रोडच्या समस्या होत्या, त्या बऱ्यापैकी झालेल्या आहे. आता राहिलेलं आहे पाईपलाईनचं काही ठिकाणी राहिलेली आहे, काही ठिकाणी होणार आहे.
घरपट्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
घरपट्टी तर थोडीशी वाढवा झालेलीच आहे, प्रत्येकाला जळ आहे तो, त्याच्यामुळे ती कमी करण्यात यावी बुवा, आमचं असं म्हणणं आहे.
धन्यवाद.
जो बी कोणी पुढचा नगराध्यक्ष बसेल त्यांनी त्याचं गंभीरतेने दखल घ्यावी व आमचा राहिलेला बाजार तो परत या ठिकाणी आणावा, आमचे अशी म्हणणं आहे.
धन्यवाद काका.
आठवडे बाजार एवढं आमचं म्हणणं.
नक्कीच, धन्यवाद काका. हो. मावशी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
तसं काहीच सांगू शकत नाही, कारण माझे जास्त कॉन्टॅक्ट नाही कोणाशी.
आता आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या त्या पूर्ण झाल्या पाहिजेत?
मुख्य समस्या तीच आहे, पाणी वगैरे काही नाही, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे. फक्त या ज्या गटारी ना या म्हणजे झाकल्या गेल्या पाहिजे, अंडरग्राऊंड गटारी झाल्या पाहिजे.
नक्कीच. आता जे मागील जे उमेदवार उभे होते नगरसेवक म्हणून, त्यांच्या म्हणजे त्यांची कामगिरी तुम्हाला काय वाटते, कशी होती?
तसं काही पूर्णपणे सांगू नाही शकत, पण बदल हा तर आवश्यकच आहे, बदल तर पाहिजेलच आणि प्रत्येकाला तो म्हणजे गरजेचाच आहे.
नक्कीच.
कारण कसं आहे, ह्या गटारी वगैरे उघड्या असतात ना, तर त्यामुळे खूप डास वगैरे होतो आणि सगळ्यांनाच त्रास होतो त्याचा.
हो हो नक्कीच.
ते मी.
हो, धन्यवाद ताई. आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल किंवा अं, असं तुम्हाला वाटतं?
आता कोण येईल आता आपण काय सांगू आता तर
आता इथे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
ते नाही सांगता येणार बरं मला एवढं.
काम नाही, गटारे नाही.
एवढं काय काही नाही मग.
आता तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सोयी केलं पाहिजे का?
मग आता काहीतरी स- केलं पाहिजे.
धन्यवाद आजी.
नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात रुपाली कोठावदे, हर्षदा पाटील आणि योगिता मोरे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते काही सांगू शकत नाही.
नक्कीच. आता प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आपण आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत ज्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
गिरणाचं पाणी पूर्ण घरापर्यंत येत नाही अजून. दोन तीन वेळेस नगरपालिकेत तक्रार करून सुद्धा घरी अजून पाणी येत नाही. फक्त हे- याचं पाणी येतं, दर्ग्या विहिरीचं पाणी येतं.
नक्कीच. आता मागील जे नगरसेवक होते त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
ते निवडून आले का परत फिरून पाहायला कोणीच येत नाही. फक्त निवडण्यासाठी येतात, निवडून गेल्यावर कोणीच येत नाही विचारपूस करायला. ठराविक एक दोन जण असतील.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अपेक्षा असतील?
हे दर्गाच्या विहिरीची जर मोटर खराब झाली, ती लवकरात लवकर रिपेअर करून ते पाण्याची सुविधा लवकर अं, जनतेसाठी हे करून द्यायला पाहिजे. ते फिरून पाहत नाही. पंधरा पंधरा दिवस तीन तीन हटून जातात तरी पाणी लवकर येत नाही. अं, नाही पाणी तर अं, टँकरची सोय करायला पाहिजे, ते सुद्धा येत नाही. बाया इकडून तिकडून पाणी आणून टाइमपास करता.
मावशी, तुमचे सर्व प्रश्न किंवा अडचणी आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. तर अ, मावशी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि अ, रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता ते काही सांगता येत नाही कोण निवडून येईल. सगळ्यांकडे सगळ्यांची चर्चा चालू आहे. जे आलं निवडून त्यांनी जी सुविधा आहे तीच करायची करायची सोय.
आता प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आपण आहोत, तर ते कोणकोणत्या सु- सुविधा नाही आहेत किंवा कामे झालेली नाही आहेत?
कामं पहिले नगर सेवक नगरच्यांनी पूर्ण कामं करेलेत. कामं फक्त एकच ही मुत्री हटली नाही, बाकीचं कामं सगळे आहेत करलेले, सगळे झालेले आहेत कामं.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा हवेत का?
ज्येष्ठ नागरिक इकडे काही करेल ज्येष्ठ नागरिक आता पडीत जागा हे करतील तर कधी बगीचे बगीचे काही ज्येष्ठ नागरिक.
नक्कीच, धन्यवाद आजी. मावशी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात अ, हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
ते सांगू नाही शकणार आता कोण येईल.
आता आपण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
हाय, गडरीचं काम झालेलं नाही अजून, स्वच्छता नाही इकडे, काही नाही, एवढीच समस्या आहे. रस्त्याचं काम झालेलं नाही.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असेल?
काही नाही, रस्त्याचं काम झालं पाहिजे, गडरींचं काम झालं पाहिजे, साफसफाई स्वच्छ स्वच्छता झाली पाहिजे.
नक्कीच मावशी, धन्यवाद. मित्रांनो, इथे आपल्याला काही तरुण मुली दिसत आहेत, त्यांना आपण विचारू. अ, तर अ, विद्यार्थ्यांसाठी आता नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात अ, हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता?
रुपाली कोठावदे.
त्यांनाच का?
त्यांनी काहीतरी काम केलं पाहिजे, करतात म्हणून. आणि दुसरं म्हणजे आम्हाला ग्रंथालिका पाहिजे अभ्यासासाठी, बस, बाकी काय.
आता अ, तुम्ही तर तरुण वर्ग आहे आपल्यासारख्यांचा, तर इथे अभ्यासासाठी काही सोय पाहिजे का?
हो, ग्रंथालिका पाहिजे.
एक महिला आहे, महिला महिला म्हणजे स्त्री आणि एका स्त्रीला समजू शकते. त्यामुळे ते आम्ही जर आम्ही जर त्यांना सांगितलं की आम्हाला एक ग्रंथालय पाहिजे, तर त्या नक्कीच आम्हाला करून पूर्ण करतील त्या आमच्या इच्छा.
नक्कीच, धन्यवाद. बाबा, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
योगिताताई मोरे.
आणि त्याच का?
हा?
त्याच का?
त्या त्याच ना मग योगिता मोरे नगर अध्यक्ष म्हणून निवडून येणार आहेत. आणि त्यांनी जे काम केलं सुनील दादाने, ते असं कोणत्याच माझ्या आयुष्यामध्ये जेवढं मतदान चालू झालं तेव्हापासून कोणत्याच अध्यक्षाने काम केलेलं नाही आहे, इतकं काम केलेलं आहे त्यांनी.
हो. आता आपण प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी, अ, प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
आता पूर्ण झालेलं आहे. तर पाणी येतं, दोन दोन तास राहतं आमच्याकडे पाणी, पाणी व्यवस्थित आहे.
हो. हो.
हे विहीर आहे ना,
हो हो.
त्या विहिरीचं कोणती विहीर आहे तिला
म्हणजे पाण्याची सुविधा आहे का?
हा हा पाण्याची व्यवस्थित आहे.
पाण्याची
संडास साफ होतात, मुत्र्या मुत्र्या स्वच्छ होतात, एकदम व्यवस्थित काम आहे.
हो.
सुनील दादाशिवाय पर्याय नाही, सटाण्याला पण पर्याय नाही सुनील दादाशिवाय.
धन्यवाद बाबा. आजी नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
मग आमचं तर म्हणणं आहे आपला सुनील मोरेची बाई काय योगिता पाटील आहे मोरे, हा तीच यायला पाहिजे असं, त्याच यायला पाहिजे का, त्यांचं काम चांगलं आहे.
योगिता मोरे. आणि त्याच का?
कसं आता पुन्हा नदीचं त्यांनी पाणी आणलं किंवा भुयारी गडरींचं त्यांची त्यांनी मंजूर केलेलं आहे, तर त्यांना आमचं म्हणणं आहे स्वच्छता ते करता आणि ते जे काम चांगलं करतील ना त्यांनाच आम्हा आमचं मत पाहिजे बुवा, असं आम आमचं म्हणणं आहे. असं
आजी, आता ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा सोय झाली?
सुविधा आहेच ना, मग आपल्याला बसायला गारडन ते हे करायला पाहिजे, एवढंच, दुसरं काय असतं का बाई आपलं. मग मग
आता प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आहोत आपण, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
आजच झाले नाही. आता जर सुनील मोरे आला ना सगळ्या समस्या पूर्ण होतील.
पण बाकीचे आले ना मग नाही होणार.
धन्यवाद आजी, धन्यवाद आजी. आजी, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छितात किंवा कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
अरे तसं काय माणूस सांगस का बरं? कोणी मत कोणी सांगे का?
नाही नाही,
मग मनातलंच मात्र त्रास ना ती.
बरोबर आहे. आता आपण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आलेलो आहोत, तेथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झालेल्या नाही?
मग आता त्यामधल्या समस्या मी काय सांगू बरं आता? आता रोड व्हायला पाहिजे, गल्ली व्हायला पाहिजे, प्यावानं पाणी नळ पाहिजे आमले. प्यावानं पाणी नळ नाही आहे गल्ली, ती गल्ली जाणं पडस प्यावानं पाणी घेवाली. दार्शन नळ पाहिजे, ज्यांनी दार्शन नळ आला त्यांनी रोड कया, त्यांनी गडेर करी, त्याने मतदान फिक्स.
हो का?
हां,
आणि जे मागील नगरसेवक होते ते निवडून आलेले, त्यांच्या त्यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
ते तसं काय सांगू शकत नाही मी.
हो का?
ना
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय काय अपेक्षा असते?
नाही अपक्ष काहीच नाही, ते ते राहू द्या, ते मनातच राहू द्या ते.
धन्यवाद आजी. नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, रुपाली कोठावदे आणि योगिता मोरे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
मग निवडाना त्यांना आपण काय ये नाही सांगू शकणार नाही. आता जग शे जग शे आपण काय आपलं घर सांगू शकतो.
ऐका, आता आपण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या प्रकारच्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
अहो म्हणायला लागले पन्नास वर्ष घ्या तिथे प्यावाले पाणी नाही. आम्ही जलपुऱ्या करी की जाटून तटून मरी चाललं होतो तर कोणी दे नाही भूतपर कोण होईल, कोणीच नाही. पण जलपुऱ्या प्रत्येक नाही शिके सामन्यावाले.
नक्कीच.
हा
मागील जे नगरसेवक होते त्यांच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
आता समाधान माने यावा ना कोणता व्याप.
तुमचे ज्या समस्या आहेत त्या आम्ही उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद आजी. तर नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, रुपाली कोठावदे आणि योगिता मोरे यांपैकी तुम्ही कोणाला मत देऊ इच्छिता किंवा कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
मतदान तर हे बंद पेटीत असतं हे तर मी सांगू शकत नाही, कारण त्यापैकी कोण विजयी होईल, जो पण कोणी विजयी होईल तो पण नक्की विकास करणार हे नक्की.
नक्कीच. आता मागील जे नगरसेवक होते त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
अजिबात नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही, कुठल्याही गोष्टीचं नाही.
आणि का?
भ्रष्टाचार जास्त केलेला आहे आणि सच्चा माणसाला इथे न्याय मिळालेला नाहीये, त्याच्यामुळे अजिबात नाही, आम्ही बिलकुल समाधानी नाही आहोत.
आता इथे प्रभाग क्रमांक नऊ आपण ह्या ठिकाणी आहोत, तर इथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही?
मॅडम, सर्वात पहिले जर मी सांगेल तर इथे हुकुमशाही आणि दंडुकशाही तर सध्या आहेच जास्त, पण समस्या तर भरपूरच आहेत. नुसते रस्ते, लाईट, पाणी हे नसतं, मूलभूत गरजा भरपूर असतात आणि एक स्त्री पण सुरक्षित राहिली पाहिजे.
एक महिलांसाठी इथे जवळपास काहीतरी मुलं मुली मुलं आहेत त्यांच्यासाठी जिम्नॅस्टिक, हॉबीज क्लासेस या सगळ्या आल्या पाहिजे. एक हॉस्पिटल चांगल्या प्रकारचं इथे आलं पाहिजे. नुसतं तुम्ही पुतळे उभारणार किंवा मग तुम्ही रस्ते, लाईट, पाणी हेच नाही ना, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात. आणि प्रभाग क्रमांक नऊ जर म्हटलं, सेन्सिटिव्ह प्रभाग आहे हा. इथे हुकुमशाही आणि दंडुकशाही जास्त चालते, कारण लोकशाही संविधानानुसार लोकशाही आहे, प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला मतदान कुणाला करेल त्याला त्याचा अधिकार आहे. मतदानाला धमकवलं जातं, मतदानाला बोललं जातं. या गोष्टी इथे ह्या प्रभागामध्ये खूप चाललेल्या आहेत.
नक्कीच ताई, तुमच्या सर्व समस्या आम्ही उमेदवारापर्यंत मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.
काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात हर्षदा पाटील, योगिता मोरे आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
रुपाली कोठावदे.
आणि त्याच का?
हो, त्याच का? असं नवीन चेहरा पाहिजे आम्हाला.
नवीन चेहरा.
हो, येस.
आता आपण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आहोत, तेथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजूनपर्यंत पूर्ण झाल्या नाही?
पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. बाकी काय मग किरकोळ जनरल.
मागील जे नगरसेवक होते त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
येस.
नक्कीच, धन्यवाद काका. काका, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आज काहीच बोलू शकत नाही आम्ही. नाही, केव्हा काय होईल, कारण हे नऊ नऊ वर्षानंतर हे झालेले आहे.
कधी काय होईल?
चार वर्ष प्रशासक, पाच वर्ष ते <clears throat> होते.
हो हो
मग त्यानंतर आता लोक इतके होऊन गेलेले का बा किती प्रत्येक जण आता मी उभे राहतो, ते उभे राहते, पण आता कोण कोणाची गॅरंटी देऊ शकत नाही का आज कोण निवडून येईल बा असं सांगा पुढचं आता.
हो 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 आता आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आहोत.
हा,
तेथे कोणकोणत्या समस्या आहेत त्या अजून पूर्ण झाल्या नाही?
का रस्त्याचे काम झालेले आहेत काही व- ज- जसं गडरी वगैरे, हो, त्यांची बी काम व्हायला पाहिजे बा असं.
ज्येष्ठ नागरिकांसाठी ते काही सोयी सुविधा झाल्या पाहिजे का?
जागा आहे बा, रस्ते छोटे आहे, गल्ल्या छोट्या आहे, तर अं, ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं काही कोणी करू बी शकत नाही, कारण कसं प्रत्येकाची इस्टेट प्रॉपर्टी स्वतःची, कोणी असं दान बी देणार नाही का बा ही जागा मी देतो आणि तुम्ही काहीतरी ज्येष्ठ नागरिकसाठी काहीतरी नानी नाना बाजार असं वगैरे ते करा, ते बी नाही काही. हा.
नक्कीच, धन्यवाद काका. दादा, नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि तीन नावांची अधिकृत चर्चा आहे. त्यात योगिता मोरे, हर्षदा पाटील आणि रुपाली कोठावदे यांपैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आजच्या पोझिशनला तर काहीच सांगू शकत नाही. हां, कारण तिघींचं वर्चस्व चांगलंच आहे, तिघींचे प्रयत्न चालू आहेत, म्हणून आज आपण डायरेक्ट हे उत्तर देऊ शकत नाही आज कोण येईल बा असं.
आता मागील नगरसेवक होते त्यांच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
जेमतेम पाहिजे तर समाधानी नाही. हम्म.
आता निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला कोणकोणत्या कामांची अपेक्षा असते?
बरेच कामं आहेत. आता गटारी आहेत, रस्त्यांच्या काही समस्या होत्या ते तर झाले. पाण्याची समस्या आम्ही स्वतः सॉल्व्ह करून घेतली. नगर सेवकांनी काही केले नाही पाण्याची समस्या, ते आम्ही आम्ही स्वखर्चाने करून घेतले नळ वगैरे.
राहिलेले नळ तोडून टाकले अजून.
हां.
राहिलेले पाण्याचे नळ होते जुने, ते सुद्धा तोडून टाकले त्यांनी.
आम्ही तुमचे सर्व प्रश्न उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद. मित्रांनो, आपण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी आलेलो होतो आणि येथील लोकांच्या समस्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. पुन्हा भेटूया नवीन एका बातमीसोबत. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. बघत रहा बागलाण वृत्तांत.